तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र कृषी विभागाअंतर्गत जे कृषी सेवक भरती निघालेली होती त्या संदर्भाची. तर मित्रांनो, कृषी विभाग महाराष्ट्र शासनाअंतर्गत जे वेगवेगळे विभाग आहेत, जसे की पुणे विभाग, कोल्हापूर विभाग, कोकण विभाग, लातूर विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, अमरावती विभाग, अशा प्रकारचे जे काही विभाग आहे त्या संदर्भाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जी आहे ही त्यांनी जाहीर केलेली आहे. या गुणवत्ता यादीमध्ये ज्या उमेदवारांनी एकूण गुणांच्या पंचेचाळीस टक्के गुण जे आहे हे किमान प्राप्त केलेले आहे, तर अशा उमेदवाराची जी यादी आहे ही जाहीर केलेली आहे. तर ही सर्वसाधारण गुणवत्ता यादी कशा प्रकारची आहे, तर चला मित्रांनो आपण चेक करूया. जर तुम्हाला या सर्व प्रकारच्या यादी जर डाउनलोड करायच्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनला माझ्या वेबसाईटच्या आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही या लिंकवरून जे आहे या यादी डाउनलोड करू शकता. तर मी एक उदाहरण म्हणून कोल्हापूर विभागाची जी यादी आहे ही डाउनलोड करून ओपन करून ठेवलेली आहे. तर येथे कोल्हापूर विभागाची मी लिस्ट ओपन करतो. बघू शकता अशा प्रकारे त्यांनी सुरुवातीला एक निवेदन दिलेलं आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जी या संदर्भाची कृषी सेवक भरतीची जी परीक्षा आहे ही सोळा व एकोणवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा केंद्रावरती आयोजित करण्यात आलेली होती. या संदर्भात I B P S संस्थेकडून प्राप्त गुणानुसार उमेदवाराची जी आहे अंतरिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी तसेच किमान पंचेचाळीस टक्के गुणांची अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराची प्रवर्गनिहाय गुणवत्ता यादी जी आहे या वेबसाईटवरती पब्लिश करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, ही सर्वसाधारण गुणवत्ता यादी आहे, यामध्ये अंतिम निवड सूची आणि अंतिम प्रतीक्षा निवड सूची जी आहे ही लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या पण उमेदवारांनी परीक्षेमध्ये दोनशेपैकी किमान पंचेचाळीस टक्के गुण जर तुम्ही प्राप्त केले असतील, म्हणजे दोनशेपैकी जर समजा तुम्हाला परीक्षेमध्ये कमीत कमी नव्वद गुण मिळाले असेल तर तुम्हाला या लिस्टमध्ये तुमचं नाव जे आहे हे तपासता येईल आणि त्यामध्ये तुम्ही तुम्हाला किती प्रकारचे गुण मिळालेले आहे, किती गुण मिळाले आहे जे आहे ते तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. तर यामध्ये जे आहे तुम्ही बघू शकता किती उमेदवारांनी अप्लाय केलं होतं आणि जे आहे यामध्ये त्यांना किती गुण मिळालेले आहे त्याविषयीची माहिती यामध्ये त्यांनी दिलेली आहे. तर प्रवर्गनिहायसुद्धा ही यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. तसेच काही विभागाने जे आहे सब्जेक्टनुसार किती गुण मिळालेले आहे याविषयीची सुद्धा माहिती त्यांनी दिलेली आहे. तर एक साडेतीनशे पानाची ही पी डी एफ आहे मित्रांनो. तर त्यामध्ये उमेदवाराचे जे गुण आहे तुम्हाला यामध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही तुमचा रोल नंबर किंवा नाव टाकून या लिस्टमध्ये चेकआउट करू शकता. तर येथे जे आहे वरती जसं आपण हे पी डी एफ डाउनलोड केलेली आहे तर येथे सर्च बॉक्स राहतो. या सर्च बॉक्समध्ये तुम्ही तुमचा रोल नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर किंवा तुमचं जे काही असेल नाव असेल, समजा आडनाव असेल तर तुम्ही आडनाव टाकून येथे सर्च करू शकता. जसं की मी एक एक सरनेम टाकून बघतोया.
तर मी तुम्हाला जस्ट एक्झाम्पलसाठी सरनेम टाकून सर्च करून दाखवतो. तर बघू शकता अशा प्रकारे रिझल्ट ओपन होतो. जसं की इथे कॅन्डिडेटचं नाव आहे शुभम इंगळे. त्यानंतर असे वरती जे आहे आयकॉन दिलेले आहे फॉरवर्ड बॅकवर्डचा, त्यावरती तुम्ही क्लिक करून जे आहे कॅन्डिडेटचे मार्क्स चेकआउट करू शकता. तर यामध्ये जे आहे उमेदवारांना किती गुण मिळाले आहे त्याविषयीची सर्व माहिती या लिस्टमध्ये त्यांनी दिलेली आहे. तर तुम्हाला किती गुण मिळालेले आहे दोनशेपैकी ते खाली कमेंट करून नक्की सांगा. वेगवेगळ्या विभागांनी ह्या या यादी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. ही अंतिम यादी नाही आहे, अंतिम यादी लवकरच प्रसिद्ध केली जाईल हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.